सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. राधानगरी जंगल हद्दी शेजारी काळम्मावाडी धरणाच्या परिसरात मांजर खिंड ते काळम्मावाडी रोड शेजारी नव्यानं निरालय रिसॉर्ट उभारण्यात आलंय. या ठिकाणी पर्यटकांची गर्दी होतीये. निसर्गाच्या सान्निध्यात हिरवाईनं नटलेल्या डोंगर कपारीत हे रिसॉर्ट उभारलं असून प्रशस्त लॉन, कॉन्फरन्स हॉल आणि भोजन निवासाची उत्तम सुविधा या रिसॉर्टमध्ये उपलब्ध आहे. राधानगरी काळम्मावाडी तुळशी जलाशयाबरोबर राधानगरी आणि दाजीपूर अभयारण्यासह राऊतवाडी धबधबा अशी अनेक पर्यटन स्थळं आहेत. त्यामुळे राधानगरीमध्ये येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत वाढ होतीये. त्यात आता काळम्मावाडी रोडवर निरालय रिसॉर्ट सुरू करण्यात आलंय. या रिसॉर्टला पर्यटकांनी चांगली पसंती दिली आहे. विशेषतः महिला वर्गाची या रिसॉर्टला मोठी पसंती मिळतेय. या रिसॉर्टमध्ये शुद्ध शाकाहारी जेवण, चहा, नाश्ता आणि निसर्गाचा मनमुराद आनंद लुटता येईल अशी व्यवस्था केली आहे. रिसॉर्ट शेजारी डोळ्याचं पारणं फेडणारा निसर्ग, हिरवीगार वनराई, विविध प्रकारच्या वृक्षवल्ली आणि नीरव शांतता या वैशिष्ट्यांमुळे हे रिसॉर्ट सहकुटुंब राहण्यासाठी उत्तम ठिकाण बनलंय. सोबतच जंगल सफारीची खास व्यवस्था, सुरक्षित गाडी, अनुभवी गाईडसह उपलब्ध आहे. गेट टुगेदर, लग्न सोहळा, साखरपुडा, वाढदिवस अशा कौटुंबिक सोहळ्यासाठी इथं प्रशस्त हॉल आहे. त्यामुळं सणसमारंभ साजरे करण्याबरोबरच निसर्गाचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी नागरिकांनी निरालय रिसॉर्टला भेट देण्याचं आवाहन सुनील मोरे यांनी केलंय. किंवा बुकिंगसाठी अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावीस सत्याहत्तर शहात्तर या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय.